SANGLI शाही इदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज केली अदा. सांगलीमध्ये शाही इदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांची ईदची नमाज अदा केली. ईद उल अजहा अर्थात बकरी ईदमध्ये हिंदू बांधवांनी सामील होऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. नमाज पठण झाल्यानंतर हिंदू मुस्लिम एकमेकांना भेटीगाठी घेतल्या. सांगलीतील जुना बुधगाव रोडवरील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा केली. यावेळी देशात जगात शांतता निर्माण व्हावी, राज्यात आणि देशात समाधानकारक पाऊस पडावा, सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये बंधुभाव दृढ व्हावा यासाठी विशेष दुवा करण्यात आली. यावेळी लोकप्रतिनिधी आणि सर्व धर्मातील बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.